नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Jaya Vlog या चॅनलमध्ये. सर्वांचं मनापासून आभार. तुम्ही सर्वांनी मला खूप सपोर्ट करत आहात. माझे सबस्क्रायबर झिरो ते सहा हजारपर्यंत झालेले आहेत. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टीमुळे झालेले आहेत. आणि मी शॉर्ट व्हिडिओ टाकते, लाँग व्हिडिओ टाकते, सगळ्यांनी पाहत जावा. आजचा मी हा व्हिडिओ टाकत आहे तर एक अशीच कमेंट केली होती. शक्यतो मला येत नाही कमेंट अशी, तर आजच आली आहे, तर त्यांना सांगावं, कारण कधी येत नसल्यामुळं आपल्याला अशी एखादी आली तर खूप मनाला लागतं, त्यामुळे त्यांना सांगते मी. तर एक कॉमेडी व्हिडिओ टाकला होता मी त्यां माझा. तर एक राहुल म्हणायचा मुलगा, मी पूर्ण नाही नाव सांगणार त्याचं, राहुल म्हणायचा मुलगा होता. मी त्याची I D check केल्यावर तोही एक बावीस तेवीस वर्षाचा मुलगा असेल आणि माझा मुलगा आहे वीस वर्षाचा. मग माझ्या मुलात आणि तुझ्यात काहीच अंतर नाही आहे बाळा राहुल, तुझ्यात काहीच अंतर, दोघं सेमच आहात. आणि तू कमेंट टाकली होती की बंद करा हे तुमचे थेरे आणि मुलांच्या अभ्यासाकडे लक्ष द्या. मग बाळा तू पण कम व्हिडिओ टाकले आहेस, तू थेरे करतोस का? व्हिडिओ टाकणं हे थेरं असतं का सांग बरं? आणि राहिला अभ्यासाचा प्रश्न, तर माझा मुलगा आता जॉबला आहे, शिक्षण त्याचं पूर्ण झालेलं आहे, तो जॉबला आहे, त्यामुळं त्याची शिक्ष अभ्यासाची मला काही काळजी नाही आहे. आणि थेरे कॉमेडी व्हिडिओ टाकणं हे थेरे असेल तर मग प्रत्येकजण कॉमेडी व्हिडिओ टाकतो ते थेरे करतं का? तेवढं मला प्रश्नाचं सांग, उत्तर सांग. प्रत्येकजण थेरे करत नाही रे, ज्याच्या त्याच्या आवडीनं टाकत असतो तो. मग तुम्हाला जरी बघायचं नसलं तर पुढे ढकलून सोडा रे, उगाच कमेंट करून कशाला लोकांचं मन दुखवता तुम्ही. कमेंटच कर कमेंट करायला पण उगाच कष्ट लागतं ना, आपल्या बोटांना कष्ट नाही द्यायचं, त्यामुळं अशी कमेंट पण नाही करायची. आणि ब सॉरी बरं सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला, मी कुणालाही काही बोलणार नाही, जे आपल्याला वाईट कमेंट करतात ना तेवढ्यासाठीच आप हा व्हिडिओ आहे. त्यामुळं प्रत्येकाने मनावर घेऊ नका, जी वाईट कमेंट करणार आहेत त्यांनाच. आणि राहुल तू मला बोलस, प्रत्येकानं असं बोलू नकोस, कारण आई बहिणी हा एक प्रकारचा ला आपले लहान मोठे काहीतरी असतात, याचा विचार कर. तुला एक व्हिडिओ दिसला तर तू कमेंट केलं, त्या व्हिडिओच्या आय डीमध्ये जा, चेक कर त्यांचे व्हिडिओ कसे आहेत, त्यांची लाईव्ह बघ, व्हिडिओ बघ, मग कमेंट करा. प्रत्येकानं असं कमेंट करत जाऊ नको राहुल, माझं एवढंच बोलणं आहे तुला, बाकी मला काही कुणाची हे नाही. माझं कुठं चुकले असेल तर माझी यूट्यूब फॅमिली माफ करा. खरं कमेंट करताना ते कधी न येणारं कमेंट एकदम आलं की वाईट वाटतं.